नमस्ते मित्रमैत्रिणींनो, माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी खूप दिवसांपासून, दिवस म्हटण्यापेक्षा बरेच वर्ष म्हणा, एम पी एस सीचा अभ्यास करते आहे, पण माझं सिलेक्शन काही कुठे होईना. त्यामुळे मी जात होते डिप्रेशनमध्ये. एवढं शिक्षण झालं आहे, इतके दिवस अभ्यासात वाया घातलेत आणि आपलं कुठेच काही होईना, त्यामुळे मनाला खूप खंत लागून राहिली होती. पण एक दिवस विचार केला, एवढं सगळं केलं आहे तर आपणही एक यूट्यूब चॅनल सुरू करून पाहावा, बघूयात काय होतं आहे. जसं मी रोज धडपड करते यश मिळवण्यासाठी, तशाच इतरही मुली, महिला किंवा माझे मित्र असतील तर माझे व्हिडिओ कदाचित त्यांना प्रेरणास्थान ठरू शकतील. तर मग घेतला कॅमेरा हातात, बोलायला सुरुवात केली आणि रोज एक छोट्या छोट्या शॉर्टसोबत तुम्हाला भेटायला येते. या सगळ्यासोबतच घर, मुलाला सांभाळणं आणि अभ्यास देखील चालू आहे. यश मिळवण्यासाठी माझी ही छोटीशी धडपड. आणि मी चॅनल सुरू केले हे कुणालाही माहीत नाही, फक्त माझे वडील आणि माझी मोठी ताई यांनाच माहिती आहे. कारण आता पुन्हा मला ते नको होतं, लोकांचे टोमणे आणि एवढा अभ्यास करून काय केलं, यूट्यूब सुरू केलं असलं ऐकणं. पण या प्रवासात मला माझ्या घरातील दोन व्यक्तींव्यतिरिक्त तुम्ही देखील माझ्या सुखदुःखाच्या प्रवासामध्ये सामील झाला आहात, त्याबद्दल खूप भारी वाटत आहे. हे पन्नास सबस्क्रायबर म्हणजे आपली पन्नास जणांची फॅमिली झाली आहे आणि इतरांसाठी हा आकडा खूप छोटासा वाटत असला तरी माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण मी एकटीने सुरू केलेल्या प्रवासात हे पन्नास जणं माझे फॅमिली मेंबर येऊन मिळाले आहेत, त्याबद्दल मला खूप छान वाटत आहे आणि मी या युनिव्हर्सची खूप कृतज्ञ आहे. आपल्या फॅमिलीमध्ये पन्नास मित्रमैत्रिणी आपले आलेलेच आहेत, जे यश मिळवण्यासाठी रोज धडपड करत आहेत. लवकरच आपल्यासोबत असेच पाचशे जणही येऊन भेटतील आणि आपण सर्वजण एकत्र यश मिळवण्यासाठी प्रयत्न करूयात. तुम्ही तर माझा आवाज रोज ऐकता, पण मी देखील उत्सुक आहे आपल्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे ते जाणून घ्यायला. तर तुम्ही देखील कमेंटमध्ये मला आपलं नाव आणि व्हिडिओ कुठून पाहता ते गावाचं नाव नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एकदा लवकरच.